आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
जांबमुनी मोची समाजाचे कुलदैवत श्री आदि जांबमुनी महाराज यांच्या रथोत्सवानिमित्त 22 डिसेंबर रोजी निघणाऱ्या भव्य दिव्य अशा मिरवणुकी प्रारंभ होणार आहे. त्यानिमित्त आज बाबा ग्रुपच्या वतीनं सन्माननीय संयोजक अंबादास बाबा करगुळे यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षाप्रमाणे यंदाही मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि समाजामधल्या युवकांना या दृष्टिकोनातून एक वेगळा संदेश देण्याच्या दृष्टिकोनातून सामाजिक बांधिलकी पत्करून या ठिकाणी रक्तदान शिबिर दरवर्षी आयोजित करतात, त्याबद्दल मनापासून आनंद होत आहे. हा संदेश, ही प्रेरणा कुलदैवत श्री आदि जांबमुनी महाराजांच्या रथोत्सवाच्या स्थापनेपासून आपण पाहतो की सन्माननीय अंबादास बाबा करगुळे हे रक्तदान शिबिर आयोजित करत आहेत आणि यंदाच्या वर्षी देखील 22 डिसेंबरला खूप मोठ्या प्रमाणे रथोत्सव साजरा होणार आहे. अनेक मंडळं यामध्ये सहभागी होणार आहे. सर्व जे जे मंडळं सहभागी होतात त्या सर्वांच्या समोर सन्माननीय अंबादास बाबा करगुळे यांनी एक आदर्श ठेवलेला आहे की रक्तदान करणं ही अत्यंत काळाची गरज आहे आणि त्या पद्धतीनं आज या ठिकाणी रक्तदान शिबिर घेतल्याबद्दल मी सोलापूर शहर जिल्हा जांबमुनी मोची समाज संघटनेच्या वतीनं सन्माननीय अंबादास बाबा करगुळे, त्यांच्या सर्व सहकारी, त्यांच्या संघटनेचे सर्व पदाधिकारी या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो.